नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त स्वस्त? आशा करते की मस्त असाल. मी पण मस्त आहे. तर बघा, आज आम्ही खुडणी करायला आलो आहोत. आत्ता 7 वाजले. आम्ही आलो आहोत 6:30 वाजता. आत्ता जरा थंड कमी झाली, प्रकाश पडायला लागलाय, ऊन पडायला लागले आता. तर चला म्हटलं व्हिडिओ बनवूया आपण. पोरं, आई, मी, पप्पा सगळे चालू आहे. पक्षी बघा किलबिल करतायत. शाळू खूप पडलेला, मध्ये थोडा पाऊसही झाला आणि 8 दिवस वारं सुटलेलं, त्याच्यामुळं काढायलाही खूप त्रास झाला. आमच्या पलीकडे देखील सगळ्यांचा शाळू पडला. हा असा शाळू पडलेला आहे, त्यामुळं खूप त्रास झाला काढायला. 4-5 दिवस थोडं थोडं काढून घेतलं आम्ही. शाळू उभा असला की काढायला त्रास होत नाही, पण असं आडवा पडलेला असला की खूप त्रास होतो, कारण एक दोन एक दोन काढायचे आणि मग ते बाजूला काढून व्यवस्थित ठेवायचं. उंच देखील खूप आला यावर्षी शाळू. मध्ये धुकट पडलेलं, त्याच्यामुळं थोडं काळं पडलं आहे. हे बघा, असं काळे पडलेत कंच. पण 2 वर्ष झालं शाळूच नव्हता, ह्या वर्षी सगळ्यांचाच बरा झाला आहे. आमची देखील कणसं चांगली आहेत.
पालीकडे पाला आहे बघ. आडवा धर रे.
ते दगी काय जातो दादा.
उठ, हात काढ. हलवू नको रे.
अरे.
हम्म.
खायलाच मजा येते. हम्म.